मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम सर्वांना. जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. कोणतेही समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी कृत्य महात्मा ज्योतिराव फुले हे म्हणाले होते, परंतु ह्याच गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमीच घडत होत्या. तर काल नुकतीच त्यांची जयंती झाली 11 एप्रिलला आणि त्यांना विनम्र अभिवादन, त्यांच्या कर्तृत्वाला सॅल्यूट करते. तर नुकताच त्यांचा एक पिक्चर आला आहे आणि तो पिक्चर इथं दाखवू नका म्हणते. ब्राह्मण काही संघटनेचा दावा आहे की ते जे चिखल शेण पोरांनी मारले ते सावित्रीबाई फुल्यांवरती, तर ते दाखवू नका, काय काय शेण त्यातले वगळा. तर तेच विचार आज जे सत्य आहे, जे घडून गेले, जे घडून गेलं त्यात काय एवढं वाईट आहे आणि काय विरोध करण्यासारखं आहे? तुम्ही म्हणता तुमच्या मुलांवरती, ते एका ताईंचं मी भाषण ऐकलं, तुमच्या मुलांवरती परिणाम होतील. उलट तुम्ही सांगायला पाहिजे तुमच्या मुलांना की बाबा हे आपल्या पूर्वजांनी असं कृत्य केलेलं आहे नाही का, आणि आपली माणसांना हे कळत नव्हतं त्यावेळेस किंवा वगैरे वगैरे. परंतु त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे असं काही नाही आहे की तुम्हाला तेढ निर्माण होईल किंवा तुमच्या मनाला लागल, असं कोणतंच नाही काय त्याच्यामध्ये. तर काय फरक पडतो मग? जे घडलं तेच रेलमध्ये TRP वाढवण्यासाठी तर नसून जे घडलंय तेच समाजापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला आहे कलाकारांनी, तर त्याला प्रतिसाद द्यायला पाहिजे. तुम्ही विरोध करणं हे साफ चुकीचं आहे. आणि खरोखरच महात्मा ज्योतिराव फुले यांचं जे कर्तृत्व आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना नेहमीच आपले गुरु मानलेले, छत्रपती शिवाजी महाराज असतील यांना आपले गुरुच मानलेले त्यांनी. तर खरोखर तो पिक्चर कोणताही त्यातला पार्ट वगळायला नाही पाहिजे, तर तो दाखवायला पाहिजे. आज सावित्रीबाई फुलेंनी, त्या महिलेने काय सांगितलं, एक ब्राह्मण संघटनेची महिला होती, ती म्हणते की आम्ही त्यांचा आदर करतो, सन्मान करतो, आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. महिला सती परती जाळीत होते, मुंडन करीत होते वगैरे वगैरे विधवा झाल्यानंतर. पण मला एक प्रश्न पडला आहे की महिला तिथून सगळीच महिला मुक्त झालेली आहे, तर तुम्ही सुद्धा एक महिला आहे ताई, तर तुम्ही ह्या गोष्टी जास्त विरोध करण्यापेक्षा पिक्चरला किंवा आडवं येण्यापेक्षा, हे पिक्चरमधून वगळा ते वगळा म्हणण्यापेक्षा तुम्ही उलट संमती दिली पाहिजे. खरोखर त्या सावित्रीबाई फुल्यांचा आज समाजामध्ये किती लोकांना आठवतात त्या. जिवंत उदाहरण, जे माणसं अशी जन्माला आली की देव माणसं झाली आणि त्यांनी लोकांसाठी आपला देह पूर्ण झिजवलेला आहे. तर त्या सावित्रीबाई फुल्यांचा आज किती लोकाला माहीत आहे इतिहास? अजूनही काही लोकाला माहीत नाही. सुशिक्षित वर्गाला माहीत आहे, परंतु आज किती लोकांच्या घरात आहे? नाही. देवाने केलं जे काही केलं ते, परंतु ज्या माणसांनी स्वतः रणांगणात उतरून सगळ्या काय म्हणतात, सगळ्या नद्या आलेल्या आडव्या पार करून जी नाव पुढं नेऊन स्वातंत्र्य तुम्हाला आम्हाला दिलं, त्याचा आज महिलांना खरोखर किती इसर पडलाय. आणि हा पिक्चर माझा ह्या कलाकारांना सॅल्यूट करतो, जो पिक्चर काढलाय ना, तर तो पिक्चरमधला एकही पार्ट कमी करू नये. आणि खरोखरच या महापुरुषांचं, या माता माऊल्यांचं खूप खूप आज कौतुक करावं तितकं कमी आहे. आणि दुसरी गोष्ट, आज काल 11 तारीख होती, पॅन्थर पिक्चर पण खूपच अप्रतिम डॅशिंग पिक्चर आहे आणि प्रत्येकाने बघायला जावं अशी माझी विनंती आहे. तर सगळ्यांनी तो पिक्चर जाऊन बघावं टाकीमध्ये, आपल्या जिथं जवळ थिएटर असेल तिथं, आणि जास्तीत जास्त आपल्या पिक्चरची TRP वाढवावी, कारण तिथं जाताल तर तुम्ही पॅन्थर बघताल तर तुम्हाला कळेल सगळं. तर मी या ठिकाणी माझा ह्या 2 मिनिटाचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, लाईक करा, शेअर करा.